सर, भरारी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
स्टार मेकरवर जे आपण गाणे गायले आहे त्याबद्दल काय सांगू शकाल?
नक्कीच. नमस्कार. भरारी न्यूज चॅनलचे आमचे मित्र तसेच त्यांची टीम यांचे धन्यवाद. तसंच शीतल मॅडम, आपलेही धन्यवाद की आज आपण मला इथं आपल्या स्टुडिओमध्ये बोलवलं आणि मी जे काही स्टार मेकरवर 5000 गाणे गायलेले त्या बाबतीत आपण आणि आपली टीम तसेच व्ह्युअर्स उत्सुक आहेत असं कळालं, तर मला आनंद आहे आणि धन्यवाद. 6 महिन्यापूर्वी मी स्टार मेकरवर गाणे गायला सुरुवात केली. तशी गाण्याची आवड मला पहिल्यापासूनच होती आणि गाणे गात असताना मला व्ह्युअर्सचे रिप्लाय यायला लागले, फॉलोअर्स वाढले. मग मित्रांबरोबर चर्चा केली.
स्टार मेकर ॲपवरती कशी माहिती मिळाली?
मी तसं म्युझिकचं पहिल्यापासूनच फॅन असल्यामुळं मी दिल्लीला असतानाही म्युझिक किंवा काही शो करत होतो, तर मला हे ॲप माहीत होतं.
आपण म्युझिकल ग्रुप सुरू केला आहे, त्याबद्दल काय सांगू शकाल?
हो, मी अशातच सरगम म्युझिकल ग्रुप सुरू केलेला आहे. आमचे मित्र देखील आहेत एक परदेशी सर, अंबेजोगाईच्या जवळपासचे जे कलाकार आहेत त्यांना एक डायस देण्याचा माझा हेतू आहे की त्यांचं मेट्रो सिटीजपर्यंत जाणं होत नाही, परंतु टॅलेंट असतं, तर त्या टॅलेंटला एक डायस माझ्या माध्यमातून करून देण्याचा अंबेजोगाईकरांसाठी माझा हा उद्देश आहे. तर मी आता म्युझिकल ग्रुप स्टार्ट केलेले आहे. आम्ही गाणे प्रोग्राम जिथं असतील तर गाणे गाणार आणि जे नवीन तरुण आहेत त्यांच्यासाठी एक डायस आहे की जे अंबेजोगाई परिसरात गाणे गातात त्यांच्यासाठी एक मी डायस उपलब्ध करून देत आहे. सरगम म्युझिकल ग्रुप आपला आपण सुरू केलेला आहे. त्याच्यामध्ये हिंदी मराठी गाण्यांचं सगळेच आपण करणार आहोत. नाही, परंतु लहानपणापासून अभिनयाची गाण्याची आवड होती. ती गाण्याची आवड जी आहे तीच आता ह्या आपण मी जे गाणे गातो त्या रूपात येत आहे. मी शॉर्ट फिल्म देखील कोरोना काळात काढलेला आहे. तर माझा हा एक मानस आहे की अंबेजोगाई बीड जिल्ह्यातील जे तरुण आहेत ज्यांना मेट्रो सिटीजपर्यंत जाऊ शकत नाहीत आणि त्यांचे कलागुण असतात, तर त्या कलागुणांना कुठेतरी एक व्यासपीठ मिळावं हा उद्देश आहे. तर मी आताच जानेवारीमध्ये तशी मी ॲड देणार आहे की जे गायक आहेत त्यांना आपल्या स्टार मेकरच्या माध्यमातून किंवा माझे जे कॉन्टॅक्ट्स आहेत त्यांच्या माध्यमातून त्यांची जी आवड आहे ती आवड पूर्ण व्हावी, तसंच ते कमर्शियल व्ह्यूजमध्ये यावे, त्यांची अर्निंग व्हावी, हा एक माझा पार्ट आहे. तसंच मी शॉर्ट फिल्म देखील जे आहे त्या शॉर्ट फिल्ममध्ये देखील आहे, तर तो सुद्धा माझा एक मानस आहे की अंबेजोगाईतील जे कलाकार आहेत त्या कलाकारांना कुठेतरी व्यासपीठ मिळावं.
शॉर्ट फिल्म कधीपासून बनवता?
शॉर्ट फिल्मला जवळपास मी आता 4-1 वर्ष झाले मी गाणे गात होतो, आम्ही शूटिंग करत होतो. शॉर्ट फिल्मला मी स्वतः मी लिहिलेली एक शॉर्ट फिल्म. आणि कसं आहे, शेवटी तुम्ही एवढं फास्ट लाईफ झालेलं आहे, अशा फास्ट लाईफमध्ये तुमच्या ज्या काही छंद आहेत, आवड आहेत, त्याला कुठे स्कोप मिळत नाही. परंतु मी दिल्लीनंतर आंबेजोगाईत आल्यानंतर कोरोना पिरियडमुळं मला माझ्यातली काही गोष्टी ज्या आवडी त्या पूर्ण करता आल्या. त्या आता नवीन तरुणांना की 10वी झाले, 12वी झाले, ग्रॅज्युएशन झाले, पुढं काय करावं हा पार्ट माहीत नसतो आणि स्वतःमध्ये जे कलागुण आहेत ते त्यांना ओळखता येत नाहीत. तर त्यांचं जर आवड गाण्यामध्ये, म्युझिकमध्ये, अभिनयात असेल तर त्यासाठी मी एक व्यासपीठ करत आहे सरगम म्युझिकल ग्रुपच्या माध्यमातून.
तर तुम्ही शॉर्ट फिल्म किती बनवल्या?
शॉर्ट फिल्म 2 काढलेले आहेत, परंतु मी रिलीज वगैरे असं काही नाही, एक आवड म्हणून केलेले आहेत, पण त्याला कमर्शियल व्ह्यू द्यायचा आहे मला.
अच्छा सर, मग आता तुम्ही भविष्यात तुम्ही कोणत्या स्टेजवर दिसणार?
भविष्यामध्ये माझा पहिला प्लॅन तर पत्रकारिता तर आहेच आहे, त्याचबरोबर संगीत क्षेत्राची मला आवड असल्यामुळं आणि म्युझिकचं असल्यामुळं माझा सरगम म्युझिकल ग्रुप, त्याचबरोबर शॉर्ट फिल्म हा मॅक्झिमम माझा प्रयत्न राहील. बीड जिल्हा अंबेजोगाई इथं जे नवीन कलाकार आहेत त्यांना एक डायस देण्याचा आणि नो डाऊट माझी आवड असल्यामुळं गाणी गाण्याची, गाणे गातानाही मला आनंद होतो आणि व्ह्युअर्सच्याही प्रतिक्रिया येतात आणि त्याला कमर्शियल व्ह्यू मला अंबेजोगाई येथील जे तरुण आहेत त्यांच्यासाठी द्यायचा आहे.
आपण 5000 गाणे गायले तर एक गाणं होऊन जाऊ.
जरूर. ओ मेरे दिल के चैन, ओ मेरे दिल के चैन, चैन आए मेरे दिल को दुआ कीजिए. ओ मेरे दिल के चैन, चैन आए मेरे दिल को दुआ कीजिए. अपना ही साया देख के तुम जाने जहां शर्मा गए. अभी तो ये पहली मंजिल थी, तुम तो अभी से घबरा.